लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र दहावीत कमी गुण मिळाले म्हणून उचलले टोकाचे पाऊल वारे फुलंब्रीच्या वारेगाल येथील घटना बातमी येते फुलंब्री येथून फुलंब्री तालुक्यातील ये वारेगाव येथील विद्यार्थ्याला अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाले म्हणून त्याने टोकाचे पाऊल उचलले सोहम प्रमोद बोरसे वय सोळा राहणार वारेगाव तालुका फुलंबरी हा विद्यार्थी फुलंब्री शहरातील संत सावता गुरुकुल विद्यालयात इयत्ता दहावीत शिक्षण घेतले व परीक्षा दिली होती मंगळवारी दहावीचा निकाल लागला त्यात सोहम याला सत्तर टक्के गुण मिळाले त्याच्या अपेक्षेपेक्षा कमी मिळाले त्यामुळे नैराश्यत त्याने राहत्या घरी पंख्याला गळफास घेतला ही बाब शेजाऱ्यांच्या लक्षात ते येताच त्यांनी आरडाओरडा केला व सोहमला फासावरून उतरवून फुलंब्री ग्रामीण रुग्णालय येथे नेले असता तेथे डॉक्टरांनी त्याला तपासून मयत घोषित केले सोहमने हे टोकाचे पाऊल उचलले तेव्हा त्याचे आई वडील सकाळीच नातेवाईकांच्या विवाहासाठी बाहेरगावी गेले होते घरात कोणीच नव्हते त्याच्या पश्चात आई वडील एक भाऊ असा परिवार आहे या प्रकरणी फुलंब्री पोलीस ठाणे येथे अकस्मात अकस्मात मृत्यू क्रमांक पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे चौऱ्याण्णव बी एन एस एसनुसार दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय साहणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल पंकज पाटील करत आहेत रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा